निर्माण करायचा. जो वाद एकेकाळी शमलेला होता, लक्षात ठेवा, त्या राष्ट्राच्या निर्मितीसाठी आपल्या आपल्या सैनिकांचं, मावळ्यांचं रक्त सांडलेलं आहे, तिथे आपल्याच विषयी असंतोष निर्माण करायचा, त्यांची घरदारं जाळायची, त्यांचे उद्योग व्यवसाय जाळायचे, त्यांचं जगणं असह्य करायचं, त्यांची देवस्थानं भ्रष्ट करायची. हे सगळं या विषय काय होता? रिझर्वेशनचा. हिंदू टार्गेट कसं काय झालं? विषय काय होता? रिझर्वेशनचा. तुमच्या पंतप्रधानाची अंतर्वस्त्र कशी काय रस्त्यावर आली? म्हणजे याचा अर्थ हे काहीतरी वेगळं आहे, याचा अर्थ याचं डिझाईन वेगळं आहे, आणि ते कुठलं आहे? ते श्रीलंकेचं आहे. हेच ते मॉडेल. आणि याचा एक छोटासा अध्याय, त्या रणजी ट्रॉफीची एक झलक आपल्याकडे 26 जानेवारीला काही वर्षापूर्वी पाहायला मिळाली, ते म्हणजे किसान आंदोलन, शाहीन बाग. यातून या देशाविरुद्धचा असंतोष अशा प्रतीने यायचा की लाल किल्ल्यावर जिथे काही तासापूर्वी पंतप्रधानांनी या देशाचा प्राण प्यारा तिरंगा फडकवला, ज्याकरता लाखो सैनिकांनी मावळ्यांनी रक्त सांडलं, तो तिरंगाच तिथून उखडून काढला आणि खलिस्तानचा झेंडा लावला. अरे तुमची मागणी शेतकऱ्यांवरच्या काही मागण्यांविषयी होती ना, मग खलिस्तानचा झेंडा आला कुठून? आता कळलं डिझाईन काय आहे ते? आता हिंदूंच्या विरोधातलं राजकारण लक्षात आलं. या पार्श्वभूमीवर हे हिंदू का नष्ट करायचंय हे समजण्याकरता हिंदुत्व म्हणजे काय हे समजलं पाहिजे. याचं कारण जगाच्या बाहेर, या देशाच्या बाहेर कुठेही गेलं तरी आपल्याला हिंदू म्हणून ओळखतात. हिंदू हा तसं पाहिलं तर एक मताचा धर्म नाही. एका देवाला पूजन करणारा हिंदू असतो का? तर नाही. कोणी शंकराला पूजन करतात, कोणी गणपतीला पूजन करतात, कोणी देवीचं पूजन करतात, कोणी पूजन करतही नाहीत, कोणी मांसाहारी आहेत, कोणी शाकाहारी आहेत. हे सगळे हिंदू असतात. याचा अर्थ ही सारी सृष्टी, त्यातले जीवजंतू हे एका कुठल्या तरी मूलभूत तत्वानं एकमेकाशी बांधलेले आहेत. त्यांचं चलनवलन एका नियमाने बांधलेलं आहे. त्या नियमांची सूचीबद्धता म्हणजे हिंदू धर्म. म्हणून या धर्माला एक असं पुस्तक नाही. कुठल्या तरी प्रेषितानं काहीतरी काही वर्षापूर्वी लिहून ठेवायचं किंवा कुठल्या तरी प्रेषितानं काही 10 आज्ञा द्यायच्या आणि त्यानंतर त्या कालसापेक्ष बदल न करता हजारो वर्षानंतर त्याच्या अनुयायांनी पाळायच्या आणि त्यात लिहून ठेवलेलं असतं की हमारी इबादत न करने वाला काफर है.
हिंदू धर्माने असं कधीही केलेलं नाही. आमच्या व्यतिरिक्त जे आहेत तेही तितकेच पूजनीय आहेत, फक्त त्यांनी या देशाच्या राष्ट्राच्या आड येता कामा नये. याचाच अर्थ हिंदुत्व हेच राष्ट्रीयत्व. आणि हे हिंदुत्व नष्ट का करायचंय, तर हे राष्ट्र नष्ट करायचंय. हे राष्ट्र नष्ट करण्याकरता आधी या जनतेच्या मनातला हिंदू भाव नष्ट केला की राष्ट्र सहज नष्ट होईल. आपल्या मातृभूमीविषयी, आपल्या घरादाराविषयी, आपल्या आई वडिलांविषयी, आपल्या श्रद्धास्थानांविषयी जर आमच्या मनात संभ्रम निर्माण झाला तर सिराजुद्दौलाचे 50,000 3,000 लोकांनी हरवले याची पुनरावृत्ती होईल. मग तुमच्यामध्ये जातीबातीचे भेद लावायचे, हा मराठा, हा काय ओबीसी, हा अमुक तो तमुक, बटेंगे तो कटेंगे, हे त्याच्यावर आधारित आहे. म्हणून असा हा धर्म की ज्यांनी कधीही जातीचा भेद केला नाही, विचाराचा भेद केला नाही, आणि तो धर्म हा इंटिग्रेटेड आहे, होलिस्टिक आहे, तो सर्वांना स्वीकारत येतो, जे आले त्यांना स्वीकारत येतो, पण कोणाला कन्व्हर्ट करत नाही. मला एक असा प्रसंग दाखवा, प्रभू रामचंद्र श्रीलंकेत सीतामाईला सोडवून आणण्याकरता गेले. नमस्कार या त्यांनी अयोध्येतून तिकडे गेले आणि लंकेमध्ये त्यांनी पराभव कोणाचा केला? रावणाचा पराभव केला, बरोबर आहे. मग रावणाचा पराभव केल्यानंतर श्रीलंका जिंकून घेतल्यानंतर रामाला सहज शक्य होतं की श्रीलंका आपलं मांडलिक बनवायचं, बरोबर आहे, श्रीलंकेत आपलं राज्य प्रस्थापित करायचं. पण प्रभू रामचंद्रांनी काय केलं? बिभीषणाला सदविचारी सदाचरण करणाऱ्या अशा बिभीषणाला तिकडे राजा बनवलं. आम्ही रामराज्य विस्तार हा तलवारीच्या आणि युद्धाच्या बळावर केला नाही, आम्ही आमच्या वृत्तीच्या बळावर केला. आणि हेच इतर धर्म बघा, सेवा करतात, पण सेवेच्या मागचा भाव धर्मांतर हा असतो. आमच्याकडे एक सेवा प्रकल्प असा दाखवा की ज्या सेवा प्रकल्पाचं मूळ धर्मांतर आहे.
सर्वांचं मंगल व्हावं, मानवतेसाठी समर्पण जो करतो तो हिंदू, ही व्याख्या माझी नाही. मानवतेसाठी जो समर्पण करतो तो हिंदू, ही व्याख्या माझी नाही, तर या देशाचे राष्ट्रपती राहिलेल्या एका महान संशोधक असलेल्या मुसलमान धर्मात जन्माला आलेल्या पण हिंदू धर्माच्या विषयी अत्यंत आस्था बाळगून तशा प्रकारची जीवन पद्धती आचरण करणाऱ्या अब्दुल कलाम यांचं हे वाक्य आहे. म्हणजे याचा अर्थ हिंदू धर्म हा मानवतेचा धर्म आहे आणि म्हणूनच या आचरणाविषयी मार्गदर्शन आहे. तुम्ही जर उद्या तुमच्या देवाची उपासना थांबवलीत म्हणून तुम्ही हिंदू नाही असं नाही, आणि हिंदूंची आणि देवतांची उपासना केली म्हणजेच फक्त हिंदू असंही नाही. हे सगळं मी अशा करता तुम्हाला सांगतोय की या देशातली इतकी प्रचंड विशालता आहे, त्या विशालतेच्या मुळाशी एकत्वाचं तत्व आहे आणि त्या एकत्वामध्येच विभिन्नता सामावलेली आहे. म्हणूनच इथे हिंदू दर्शन सिद्धांत मांडणारे MC छागलांसारखे विधिज्ञ लॉयर असतात आणि त्याच वेळा दारा शुकोह सारखा उपनिषदांचा अभ्यास करून त्यावर ग्रंथ लिहिणारा औरंगजेबाचा भाऊ देखील असतो. या धर्माची महती काय आहे बघा. एक राजा होता, त्याला 4 मुलं होती. त्यातला एक मुलगा वनात गेला. दुसरा म्हणला, दादा एकटं जायचं नाही, तुझ्याबरोबर काट्याकुट्यांमध्ये झोपडीत 14 वर्ष राहिला, मी तुझ्याबरोबर येतो, म्हणून तो त्याच्याबरोबर गेला. तिसरा म्हणला, राज्य माझ्याकडे आलं तरी ते माझं राज्य नाही, तुझ्या पादुका मला दे, त्या सिंहासनावर ठेवतो आणि तुझ्या नावानं 14 वर्ष राज्य करतो आणि त्यानंतर तू आलास की तुझे राज्य तुला अर्पण करतो. आणि चौथा म्हणतो की या सगळ्याच्या सेवेसाठी माझं अख्खं आयुष्य मी दान करतो. इसे रघुकुल कहते हैं, इसे रघुकुल कहते हैं.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आणि तिकडे 4 भाऊ, एक औरंगजेब, दारा शुकोह, रजा, मुराद, काय चौघांचे संबंध आहे, काय कुटुंब व्यवस्था आहे.
हो.
त्यांचा बाप शहाजहान, काय वडिलांप्रती प्रीती आहे.
हां.
इथं वडिलांनी दिलेल्या वचनाची पूर्तता करण्याकरता राज्याभिषेकाची तयारी सोडून ज्येष्ठ मुलगा 14 वर्ष वनात जातोय आणि तिकडं बापाला कैदेत टाकतोय.
दुसऱ्या भावाचे डोळे काढतोय, तिसऱ्या आणि चौथ्याला तर तेही भाग्य नाही, त्यांना काटून काटून इतकं करतोय की एक हाड दुसऱ्या हाडाशी जोडायचं म्हटलं तरी सापडणार नाही. आणि बापाला कैदेत टाकून काय करतोय तर मोजून मापून पाणी आणि अन्न देतोय. बाप विनवणी करतोय की अरे उन्हाळा आलाय, पाणी थोडं वाढव, तेव्हा तो म्हटला पाणी एवढंच मिळेल. शेवटी शहाजहान उद्गार काढतो की यापेक्षा तो धर्म बरा की जिकडे बापाच्या वचनाकरता पोरगा अनवाणी पायांनी वनात जातो. काय नष्ट करायचंय ते लक्षात आलं त्यांच्या? हेच नष्ट करायचंय, हाच तर खरा सवाल आहे. आणि ह्याचे अखंड प्रयोग चालू आहेत, हे काय आत्ताचं नाही आहे. 17व्या शतकामध्ये या देशाची अर्थव्यवस्था इतकी बळकट होती, इतकी बळकट होती की जागतिक व्यापारातला 23% हिस्सा आमचा होता. गावागावात पसरलेला हा छोटा उद्योग वर्ग जो होता, शेती होता, त्यांना कळत होतं की युरोपामध्ये, अमेरिकेमध्ये काय विकलं जाईल आणि त्याप्रमाणे करत होते. आणि आमच्या बंदरांवर 84 ध्वज असलेले राष्ट्राची जहाजं येत होती, नाण्यांची वटणावळ होती आणि खऱ्या अर्थानं भारत सोने की चिडिया थी. आणि नंतर आमच्यात हा बुद्धिभेद केला गेला, आमच्या धर्मात धर्मांतरण केलं गेलं. मी अनेक अशा प्रकारच्या, मग तो अचलपूरचा दंगा असेल, अचलपूर परतवाड्याचा किंवा मालवणी मालाड इथला दंगा असेल, या सगळ्या फॅक्ट फाइंडिंग कमिटीचा मी चेअरमन होतो. सगळीकडे लँड जिहादची एकच मोडस ऑपरेंडी. पहिले हळूच आत शिरायचं, जागा जर 10 रुपयाला असेल तर 15 रुपयाला खरेदी करायची, ती बघून बाजूचा 14 रुपयाला तयार होतो. मग एकदा 14 रुपयाला घेत घेत गेलं आणि एका विशिष्ट संख्येपर्यंत आलं की मग सगळे अस्त्र आणि शस्त्र बाहेर काढायची. मग हळूहळू इबादत के नाम पे देश विरोधी गतिविधियों के लिए जगह तैयार करना, हमारी बहु बेटियों को तकलीफ देना, हे सगळं जी मोडस ऑपरेंडी आहे ती अनेक ठिकाणी सारखी आहे. मग हळूहळू त्या गावातले संपूर्ण व्यवसाय कॅप्चर करायचे. मग फळ विक्रेते असेल, रिक्षावाले असतील, हे सगळं कॅप्चर करत जायचं आणि हळूहळू तो संपूर्ण गाव, संपूर्ण शहर आपल्या अंकित करायचं. हे कशा करता तर ही संस्कृती जी कधीही कोणाला विजयी केल्यानंतर गुलाम बनवत नाही, या संस्कृतीपासून आपल्याला धोका आहे हे लक्षात घेऊन हा हल्ला.
म्हणून 17व्या शतकात आम्हाला गुलाम केलं आणि तेव्हा 23% असणारा आमचा जागतिक व्यापारातला वाटा इंग्रजांनी इतकं लुटलं, इतकं लुटलं, इतकं लुटलं की 1947 साली स्वतंत्र झालो तेव्हा तो जागतिक व्यापारातला आमचा हिस्सा 23% 4% येऊन पोहोचला होता. सोने की चिडिया असणारा देश भिकेचा कटोरा घेऊन उभा होता. अन्नधान्य निर्यात करणारा देश, संपन्न देश हा भिकेसाठी उभा होता. म्हणून हे हिंदुत्व म्हणजेच राष्ट्रीयत्व हे समजून घेतलं पाहिजे. याचं कारण हिंदुत्व हा केवळ शब्द नाही, हिंदुत्व हा केवळ इतिहासाचा किंवा वर्तमानातील कलहाचा भाग म्हणून बघून चालणार नाही, तर तो भविष्याचा वेध आणि समृद्धीचा मूलमंत्र म्हणूनच त्याच्याकडे पाहिलं पाहिजे. हे खरं वास्तव आहे. वैदिक काळापासून मानव निर्मितीला आधार देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर तीही विचारधारा, ती विचारधारा सिंधू नदीच्या या बाजूला जी लोकसंख्या पाळत होती त्याला परकीयांनी नाव सिंधू संस्कृती असं दिलं, पुढे सच ह झालं आणि त्यातून हिंदू आला. हिंदू हे राष्ट्र हे इतर वेळी सांगितलं जातं की इकडे लोक बाहेरून आले आणि ते वसले आणि हे राष्ट्र आलं, असं नाही. This is a biological product of, हे एक जैविक आहे, हे केवळ राष्ट्र नाही आहे, ये केवल एक जमीन का टुकड़ा और आकाश का टुकड़ा नहीं है. म्हणूनच मी सांगतो की हिंदूंबद्दल गैरसमज, आणि मग त्याकरता आमच्या तरुणांमध्ये खोट्या गोष्टी पसरवायच्या. अरे कसला आलाय तुमचा देव? हा, ज्या देवाला उंदीर हे वाहन असतं, ज्याच्या पोटावर नाग असतो आणि ज्याचं तोंड असतं, शिर असतं, ते हत्तीचं असतं, असं म्हणून आमच्या तरुणांमध्ये एक ब्रेन वॉश करायचं, एक उपहास करायचा. आमच्या संस्कृतीतले मापदंड, आमच्यातला बंधुभाव वाढावा म्हणून तयार केलेले सणवार आम्ही पाळायचं नाही ठरवलं की मग तिथं परदेशी यायला लागतात. व्हॅलेंटाईन येतो, पण त्या व्हॅलेंटाईनच्या आधी आमच्याकडे संक्रांत असते, त्यातली घोषणा असते तिळगुळ घ्या गोड बोला, ते आम्ही लोकांपर्यंत पोहोचवत नाही, पाळत नाही, म्हणून तो व्हॅलेंटाईन डोक्यावर बसतो. आणि तो आकर्षकरित्या मार्केटिंगमध्ये काय तर म्हणजे व्हॅलेंटाईनची शुभेच्छा पत्र, व्हॅलेंटाईनचे मेसेजेस. आणि आजकाल सोशल मीडियाचा तर इतका बोलबाला आहे, तुम्हाला सांगतो की लोक प्रत्यक्ष पाहिलं तरी विश्वास ठेवत नाहीत, सोशल मीडियावर पाहिलं तर विश्वास ठेवतात. परवा परवा ते काय कोल्हापूरला कुस्ती होती आणि लाईकचा जमाना आहे. लाईक केल्याशिवाय लोकांना फार स्वस्त बसवत नाही. कुस्तीमध्ये एक सुकडा पैलवान होता, एक तगडा पैलवान होता. सुकडा पैलवान अर्थातच हरला, त्याला पाठ त्याची दाबली आणि तो तडफडायला लागला. ते पंचांनी ते सोडवली कुस्ती, दोघांचे हात धरले. आता काय डाव्या हाताला तगडा पैलवान, आम्ही बघत होतो की त्या तगड्या पैलवानाचा हात वर जाईल, बघतो ना काय सुकड्या पैलवानाचा हात वर गेला. आम्ही म्हणलं हे काय? तो म्हणला तो जिंकला बरोबर आहे, पण लाईक ह्याला जास्त आहे. हिंदू धर्माचं असं झालेलं आहे, हिंदू धर्माचं असं झालेलं आहे की आम्ही सशक्त आहोत पण आम्हीच लाईक करत नाही, म्हणून हे बाहेरून आलेलं सुकडं जिंकायला लागलेलं आहे.
रिअल
त्याच्यावर आपल्याला मात करायची आहे. समोरच्या माणसाला आम्ही भेटत नाही आणि फेसबुकवर मित्र करायला बघतो, गल्लीत विचारत नाही कुत्र आणि फेसबुकला 5000 मित्र, अशी अवस्था आहे. म्हणून समाजाचं संघटन व्हायला पाहिजे आणि प्रत्येकाने 25-25 अशा सभा घेतल्याच पाहिजेत. याचं कारण हे खोटं नॅरेटिव्ह पसरवतात. अरे 33 कोटी देव कसे काय? नाग हा काही देवाचा विषय असतो का? अरे नाग देवाचा विषय असतो, साप देवाचा विषय असतो. याचं कारण तो शेतीचं रक्षण करतो. त्यांच्याकडे गॅलिलिओनी पहिल्यांदा सांगितलं की पृथ्वी गोल आहे, ज्या गॅलिलिओ मृत्यूदंडाची शिक्षा दिली गेली. त्याच्या कित्येक हजार वर्ष आधी आमच्याकडे वराहाच्या दातावर जो पृथ्वी आहे तो पृथ्वीचा गोल आहे, सपाट नाही. कौन वैज्ञानिक था दादा, तुम या हम? काय देवळांची रचना आहे. सगळ्या देवळांविषयी सांगत बसत नाही वेळेच्या अभावी. एकच देऊळ सांगतो, आपल्या बाजूचं कोल्हापूरचं देऊळ. 3 दिवस देवीच्या पायापासून देवीच्या मुकुटापर्यंत सूर्यकिरण येतात. हजारो वर्षापूर्वी बांधलेलं देऊळ आणि त्याचं इतकं अफलातून स्थापत्य, आणि ते ज्या धर्माने बांधलं तो धर्म अवैज्ञानिक, आणि त्याविषयी आम्ही विश्वास ठेवायचा. 33 कोटी देव कसे काय? अरे बाबा असंच असतं. याचं कारण असं आहे, पूर्वी एकच देव होता आमच्याकडे, पण नंतर नंतर स्पेशलायझेशन वाढत गेलं. हा, केजीला जेव्हा शिकता मॉन्टेसरीला तेव्हा एकच शिक्षक असतो का नाही? तिसरी चौथीला गेला का 2-3 शिक्षक असतात, पाचवी नंतर 5-6 असतात, ग्रॅज्युएशनला 10-12 असतात, पुढे डॉक्टरेट करायची म्हटली तर एकेका टॉपिकसाठी एक एक डॉक्टर असतो, PhDचा शिक्षक असतो. तसं एकेका गोष्टीसाठी आमच्याकडे देव निर्माण झाला. आज 33 कोटी आहेत. उद्या जर ज्ञानाच्या शाखा वाढल्या, अनुभूतीच्या शाखा वाढल्या तर 33 ते 66 कोटी सुद्धा होईल. कारण जगातल्या प्रत्येक गोष्टीत परमेश्वर बघायची दृष्टी आम्हाला या धर्मानं दिली.
हिंदुत्व हे असं विशाल आहे, ते एका गोष्टीतनं बघता येणार नाही. जसं तो एक प्रिझम असतो ना, तुम्ही जसं बघत जाता तसं तसं त्याचं चित्र बदलत जातं. एक मला आठवतंय, पोर्तुगीज जेव्हा आपल्याकडे आलेले होते आणि केरळमधले तिथल्या राजाशी त्यांनी युद्ध चालू केलं, त्यावेळेला राजा म्हणला, पहिले आपण बसून बोलूया. तो राजा हिंदू होता. तो म्हणला की आपण नियम ठरवून घेऊ. तर पोर्तुगीजांना आश्चर्यच वाटलं, नियम कसे काय युद्धाचे? तो म्हणला, एक तर सूर्यास्त आणि सूर्योदय याच्यामध्येच.